नमस्कार, Gargi's Collection मध्ये आपलं स्वागत आहे. थंबनेल वरून किंवा टायटल वरून तुमच्या लक्षातच आलं असेल, आजच्या या व्हिडिओमध्ये मी प्युअर कॉटनचे dress material with cotton dupatta किंवा सिफॉन दुपट्टा असे घेऊन आलेली आहे आणि जबरदस्त ऑफर आहे. आता हा पहिला पीस बघा, हे टॉपसाठी कापड आहे, ही सलवार बॉटमसाठी आणि हा दुपट्टा आहे आणि त्यामध्ये हा दुसरा कलर आहे. मी खूप व्हरायटी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे आणि जबरदस्त ऑफर आहे. या व्हिडिओमध्ये जे काही मी पीस दाखवणार आहे ते कुठलेही तीन पीस तुम्ही खरेदी करू शकता. फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयाला तीन पीस आहेत. तर मी भराभरा खूप व्हरायटी आहे, त्यामुळं व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी पटापट दाखवतीये. जो जो आवडतोय त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवरती मी व्हॉट्सअप नंबरही मेन्शन केलेला आहे, तिथे तुमची ऑर्डर प्लेस करा किंवा व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला इमेजेस पाठवल्या जातील. पण तुम्हाला जे जे आवडतंय तो एकदा स्क्रीनशॉट काढला की सोपी जाईल ऑर्डर करायला. खूप व्हरायटी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जवळजवळ त्याच्यामध्ये हजार पंधराशेचे सगळे ड्रेस मटेरियल इन्क्लूड केलेले आहेत. हा बघा, खूपच सुंदर आहे. टॉपसाठीचं कापड आहे, सलवार, दुपट्टा. हा पुढचा पॅटर्न बघा, एकदम सगळेच एक्सक्लुझिव्ह आहेत. प्रत्येकामध्ये दोन कलर, तीन कलर किंवा सिंगल कलर असलेलेही सूट पीसेस आहेत, जे की जास्त कॉस्टली आहेत पण आता ऑफरमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. हा पॅटर्न बघा, वाव, हा तर पॅटर्न अतिशय सुंदर आहे बघा. खूप सुंदर असं प्रिंट केलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असं कापड आहे. आणि हे जे प्रिंट आहे बॅक साईडला सुद्धा तसंच प्रिंट येणार आहे. आणि असा बेबी पिंक सुंदर फ्रेश कलर आहे. हा बघा, प्युअर कॉटन मध्ये एकदम सलवारसाठीचं कापड आहे आणि ह्यामध्ये तीन कलर्स येतील. हा लाईट असा येल्लो कलर आहे, त्यामध्ये पण बघा असं मस्त असं work plus mirror work plus print असं केलेलं आहे. आणि हा पीच कलर आहे. सगळ्यामध्ये खूप व्हरायटी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूपच व्हरायटी मी घेऊन आलेली आहे. आता हा पीस आहे pure cotton with cotton दुपट्टाच आहे. हा बघा, सलवार दुपट्टा. हा पीस आहे बघा, किती सुंदर कलर आहे बघा, बघितल्यावरतीच लक्षात येत असेल. आणि डेली वेअर साठी, ऑफिसमध्ये जाण्यासाठी, घालून जाण्यासाठी खूप सुंदर आहेत सगळे सूट पीसेस. हा पुढचा बघा, एकदम युनिक सगळे पीस आहेत. काही पीस सिंगल सिंगल पीस राहिलेले असतात म्हणून ऑफरला घेऊन आलेली आहे. अतिशय सुंदर कॉम्बिनेशन्स आहेत, अतिशय सुंदर सूट पीसेस आहेत आणि सगळे प्युअर मध्ये आहेत. हे दाखवते ते सगळे आता सिंगल सिंगल कलर्स आहेत. तर हा पीस पण किती छान आहे बघा. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल तर त्यांच्यासाठी ही जवळजवळ तुम्ही पंचवीस ते तीस पीसची ऑर्डर केली तर ह्या ह्यापेक्षाही जास्ती चांगला होलसेल रेट तुम्हाला सांगितला जाईल. आता हे मी दाखवते त्यातला कुठलाही पीस तुम्ही खरेदी करू शकता फक्त आणि फक्त पंचवीसशेला तीन, कुठलेही तीन पीस खरेदी करू शकता. भराभरा दाखवतीये पण तुम्ही व्हिडिओ सावकाशाने बघा, परत परत बघा. हे बघा, सलवारसाठी जे कापड आहे त्यावरती वर्क केलेलं आहे आणि स्काय ब्लू कलर किती फ्रेश कलर आहे बघा, खूप सुंदर कलर्स आहेत. हा पुढचा पीस बघा, वाव, हा पीस आणि फक्त आणि फक्त तुम्हाला पंचवीसशे मध्ये तीन पीस मध्ये ऑफरला मिळणार आहे. हे सगळे कॉस्टली पीसेस आहेत पण मी तुमच्यासाठी खास दिवाळीसाठी ऑफर घेऊन आलेली आहे, कारण भाऊबीज दस भाऊबीज किंवा पाडवा, दिवाळी यामध्ये गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला पीसेस लागतात, जास्ती क्वांटिटीमध्ये लागतात, त्यामुळे आत्तासाठीची ऑफर बेस्ट आहे. हा कलर किती छान आहे बघा आणि त्यावरचं प्रिंट बघा किती सुंदर आहे. ही सलवार आणि दुपट्टा. हे पुढचे बघा, हे बांधणी प्रिंट आहे आणि किती सॉफ्ट आहे बघा. ड्रेस मटेरियलच एकदम सॉफ्ट आणि सुंदर आहे. बांधणी प्रिंट आहे. यामध्ये सुद्धा तीन कलर्स आहेत. हा दुसरा मस्टर्ड कलर येईल आणि हा तिसरा थोडा लव्हेंडर अशी शेड आहे. खूप सुंदर आहे, युनिक आहे. आता हा पुढचा पॅटर्न बघा, म्हणजे यांना लाइनिंगची अजिबात आवश्यकता नाहीये. डेली वेअर साठी तर खूप सुंदर आहेत आणि आता गिफ्टिंगसाठी तर सुंदरच आहेत. आता ह्यामध्ये पॅटर्न सेम, फक्त प्रिंट बदलतीये बघा. हा तिसरा पीस पण तसाच आहे, प्रिंट बदलतीये. हा पुढचा पीस बघा, वाव, म्हणजे लाइनिंगची अजिबात आवश्यकता नाहीये असे सगळे पीसेस आहेत. हा बघा, आणि त्यामध्ये हा दुसरा कलर आहे. हा एक पीस आहे बघा, वाव किती डिसेंट आहे बघा एकदम. त्याला इवन बॉटमला वगैरे पण बघा छान दिलेलं आहे मिरर वर्क वगैरे. सगळे पीस इतके एक्सक्लुझिव्ह आहेत. सलवार आणि दुपट्टा.
तर हा जो पुढचा पीस आहे तो सुद्धा हे जे कापड आहे ते चंदेरी कॉटन सिल्क आहे आणि त्याला रेड कलर मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटम साठीचं कापड आहे. आणि हा दुपट्टा बघा, आणि हा सुद्धा पीस तुम्हाला ऑफर मध्ये मिळणार आहे. हा बघा, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा पुढचा पीस बघा, प्युअर कॉटन मध्येच आहे, किती सुंदर आहे बघा. त्याला बॉटमला सुद्धा गोटा पत्तीची लेस फिरवलेली आहे. हे सगळं वर्क आहे आणि असं सिफॉन मध्ये दुपट्टा येईल. यातलाच हा दुसरा कलर आहे, बेस कलर तसाच राहणार आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन बदलेल. किती सुंदर व्हरायटी घेऊन आली आहे बघा आणि तीही ऑफर मध्ये घेऊन आलेली आहे. तुम्ही जो जो आवडतोय पटापट त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअप नंबरवरती तुमची ऑर्डर प्लेस करा. खूप सुंदर सुंदर व्हरायटी घेऊन आलेली आहे. वाव, हा पॅटर्न बघा, इथे एकदम असं मलमल कॉटन आहे, छान कॉटन आहे. हा दुपट्टा येईल, त्याच कलर मध्ये सलवारसाठीचं कापड येईल आणि त्यामध्ये आता कलर्स पण आहेत. हा येल्लोच कलर मध्ये थोडीशी शेड बदलेल, त्यामध्ये हा ग्रे कलर एक आहे आणि हा एक कलर आहे. हा पुढचा पीस बघा, ह्या ह्याला लाइनिंगची अजिबात आवश्यकता नाहीये, कापडावरनच लक्षात आलं असेल तुमच्या. त्यामध्ये हा दुसरा कलर बघा, अबोली कलर आहे. सुंदर सगळे पीस आहेत आणि थ्री पीस सूट पीसेस आहेत, म्हणजे टॉप, सलवार, दुपट्टा यांची कापड दिलेली आहेत. आता हा बघा, वाव, किती फ्रेश कलर आहे बघा. तर त्यामध्ये हे तीन कलर्स येतील, हा एक कलर येईल आणि हा एक कलर येईल. त्यानंतर हा मध्येच एक पॅटर्न बघा, हा वर्क आहे बघा, त्याला गळ्यापाशी वर्क आहे आणि झिगझॅग पॅटर्न आहे. हे कॉन्ट्रास्ट मध्ये त्याला बॉटम साठीचं कापड आहे, हा दुपट्टा येईल. तर त्याच पॅटर्न मध्ये थोडं थोडं वेगळं वर्क प्लस प्रिंट असे येतील पॅटर्न. त्यामध्येच हा कलर एक आहे बघा, त्याला गुलबट कलरचा पायजमा आणि ओढणी दिलेली आहे. त्यानंतर हा एक कलर आहे, गुलाबी कलर येईल, त्याला पायजम्याचं कापड आणि दुपट्टा आहे. हा पुढचा पीस बघा, प्रत्येक पीस घेतले बघितल्यावरती तुम्हाला वाटत असेल हा घेऊया की तो घेऊया, जो जो आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट काढत जावा. प्रत्येक ह्याच्यामध्ये मोस्टली कलर्स आहेत दोन दोन तरी, आणि जे सिंगल पीस आहेत तेही युनिकच आहेत आणि जरा जास्ती किमतीचे आहेत, पण मी तुमच्यासाठी ह्या ऑफर रेटमध्येच घेऊन आलेली आहे. हा बघा किती सुंदर आहेत बघा. ह्या तीन पीस, कुठलेही तीन पीस खरेदी करा पंचवीसशे रुपये मध्ये, अशी ऑफर आहे. त्यामुळे प्लीज एक आणि दोन पीस साठी तुम्ही हा रेट मागू नका, कारण जास्त रेंजचे सगळे पीस इन्क्लूड केलेले आहेत.
ज्यांना सिंगल किंवा दोन पीस घ्यायचे असतील तर त्यांच्यासाठी रेट हा वेगळा असणार आहे. ऑफर फक्त कॉम्बो ऑफर आहे, तीन पीस साठीची ऑफर आहे. मिनिमम तीन पीस तुम्हाला घ्यावे लागतील. खूपच सुंदर सुंदर, हा बघा इतका सुंदर पीस आहे. सलवार आणि दुपट्टा, दुपट्ट्याला सुद्धा गोटावर्कची लेस आहे. एकदम एक्सक्लुझिव्ह सगळे पीसेस आहेत. खूप सुंदर आहे. व्हिडिओ करायला किंवा पोस्ट करायला थोडा वेळ लागलाय, पण ही ऑफर जबरदस्त आहे. दिवाळीसाठी बेस्ट ऑफर आहे. वाव, हे कलर बघा, हे सगळं वर्क आहे केलेलं. आणि सलवार दुपट्टा, त्यामध्येच थोडंसं प्रिंट बदलतंय, ह्याचं आणि याचं थोडं थोडं प्रिंट बदलतंय. तर अजून एक पॅटर्न दाखवतीये तुम्हाला. खूप कन्फ्युजन झालंच असणार आहे, पण तुम्ही स्क्रीनशॉट काढले असालच, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनशॉट सेंड करा. आता ह्या पॅटर्नवरती बघा, गळ्यासोबत सगळं हे वर्क केलेलं आहे आणि बॉटमला सुद्धा वर्क दिलेला आहे आणि जी सलवार दुपट्टा आहे तो प्युअर कॉटन मध्ये आहे. असे त्यामध्ये कलर्स येतील बघा. हा तिसरा कलर येईल आणि ह्याच पॅटर्न मध्ये थोडस गळ्यापाशी हा असं जरा वर्क वेगळं आहे. बॉटमला वर्कच असणार आहे, कॉटन मध्येच दुपट्टा असणार आहे. असे हे दोन कलर्स येतील. म्हणजे जवळजवळ साठ सत्तर पीस मी या ऑफरमध्ये घेऊन आलेली आहे. तुम्ही भरपूर स्क्रीनशॉट काढले असतील, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर प्लेस करा. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही कॉन्टॅक्ट करा, त्यांच्यासाठी होलसेल रेटमध्ये होलसेल रेट सांगितला जाईल.